मुलांनो, आज आपण शिकू तीन अंकी गुणाकार. आता आपलं उदाहरण काय आहे? तीनशे अठ्ठावन्न गुणिले चार. तर आपल्याला आता चारचा पाढा पहिले आपण लिहून घेऊ. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार साते अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. हां, आता सर्वप्रथम उदाहरणाची सुरुवात कोणी कोण करायची? तर उजव्या साईडनं. तर मग चाराचा पाढा कुठपर्यंत म्हणायचा? आठपर्यंत. मग कसं म्हणायचा? चार एक चार, चार दोन्ही आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार साते अठ्ठावीस, चार आठ बत्तीस. मग आता बत्तीस हे संख्येचं एकक स्थान कोणतं आहे? दोन. मग दोन कुठे लिहायचा? इकडे. आणि मग द दशक स्थान सांगा कुठे गेला? हातच्याला. आता पुन्हा चाराचा पाढा कुठपर्यंत म्हणायचा? पाचपर्यंत. म्हणा बरं पाचपर्यंत. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस. वीस आणि हे तीन किती? तेवीस. मग तेवीस या संख्येची तेवीस संख्या कशी लिहिती लिहितात असं. तर मग द जो एकक स्थानचा अंक आहे तो कुठे लिहायचा? उत्तरात खाली. आणि द दशक स्थानचा अंक तो कुठं द्यायचा? याच्या डोक्यावर, हातच्या. आता काय करायचं? चारचा पाढा कितीपर्यंत म्हणायचा? तीनपर्यंत. मग काय आहे? चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा. बारा आणि हे दोन किती हातच्याचे? चौदा. याला आपलं उत्तर. अशा प्रकारे आपण गुणाकार शिकू शकतो.